ओबीसी आरक्षण जर बायकेच धोक्यात आलं तर मग याला जबाबदार कोण आहे असं आपल्याला वाटतंय?
जबाबदार असं आहे मॅडम की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे हा निर्णय झाला होता, ज्यामुळे ओबीसी समाज सुखी झाला होता, आनंदी झाला होता. पण आता काढून सरकारने चुकीचा अर्थ काढला असं जे सर्वोच्च न्यायालय म्हणतं आहे, तर त्याचा त्यांनी स्वतः अभ्यास करावा काय, आणि जर काढलं असेल, कारण सामान्य ओबीसीने सुद्धा तो पटलं होतं की बावीसच्या आधी सत्तावीस टक्के आरक्षण होतं, म्हणून आम्हाला आता सुद्धा सत्तावीस टक्के आरक्षण मिळणार आहे. पण जर सर्वोच्च न्यायालयाचं असं मत आहे त्याला आम्ही विरोध करू शकत नाही. आणि म्हणून अंतिम उपाय तोच आहे की संविधानामध्ये बदल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद केंद्र सरकारने करावी, तशी शिफारस राज्य सरकारने केंद्र सरकारकडे करावी. सर्वच राज्यांमध्ये बीजेपीची सत्ता आहे, त्यांनी मोदी साहेबांकडे शिफारस करून लोकसभा आणि राज्यसभेचं विशेष अधिवेशन बोलवून ओबीसी समाजाला न्याय देण्याकरता संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस डी सिक्स आणि दोनशे त्रेचाळीस डी सिक्स मध्ये अमेंडमेंट करून आम्हा ओबीसीला हा न्याय द्यावा.